Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
ज्युनियर वकिलांची आर्थिक स्थिती खूप बेताची आहे. वकिलांना पेट्रोलचे पैसे मिळत नाहीत. तीन ते चार हजार तटकूनच्या प- पैशावर वकिली व्यवसाय करावा लागतो. ज्या वकिला जे वडील वकील आहेत त्यांना प्लॅटफॉर्म सेट आहे आणि ज्याचे वक- वडील वकील नाही त्यांना खूप खूप संघर्ष आहे. स्थानिक बारच्या इलेक्शन वेगवेगळे आहेत, म्हणजे प्रत्येकाला अध्यक्षपद झालं तर त्याला पंचवीस वर्षच त्याला प- पाहिजेत. जर एखाद्या स्थानिक बारच्या एखाद्याला अध्यक्षाला उभं असेल तर त्याला पंचवीस वर्ष प्रॅक्टिस का तसा असा आहे. त्यामुळे बार कौन्सिल ऑफ महाराष्ट्र गोवानं जे ते वयाचं जे असंवैधानिक जे तुम्ही नियम घातलेले आहेत ते त्वरित रद्द करून माझा जीवा जीव असूपर्यंत मी लढणार आहे. वकिलांना अर्ज लिहिता येत नाही.
आता दातांच्या दुखण्यांचं टेन्शन सोडा. विटा शहरात प्रथमच कॉस्मेटिक ट्रीटमेंटसह वेदनारहित उपचारांचा सुरू झालाय दातांचा दवाखाना. Gurukrupa dental clinic and implant centre. Doctor Omkar Vilas Chavan, dental surgeon, fellowship in cosmetic and general dentistry. आमचा पत्ता Gurukrupa multi speciality dental clinic, hotel Mahadev समोर, कराड रोड, विटा.
नमस्कार, माझं नाव ॲडव्होकेट अभिजित खोत. विटा न्यायालयाच्या समोर हे माझं आठवं उपोषण आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि छत्रपती शाहू महाराजांना मी नमन करतो. माझे ऊर्जास्रोत, मी जे आंदोलन आता प्रेरून आंदोलन करवले ते माझे ऊर्जास्रोत आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांगितलं होतं की शिका संघटित व्हा, शिका व संघटित व्हा हा संदेश दिला होता आणि शाहू महाराजांनी समता संदेश दिला होता. त्याला प्रेरित होऊनच मी इथं उपोषणाला बसलेलो आहे. सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी आढाव दाम्पत्याचा अपहरण करून निर्घृण खून केला करण्यात आला होता. या गोष्टीचा मी जाहीर निषेध व्यक्त करतो व महाराष्ट्र शासनाने त्वरित ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्ट त्वरित लागू करावा. मागच्या वर्षी राजस्थानमध्ये वकिलाचा खून झाला होता, त्याच्यानंतर लगेच राजस्थान ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्ट पारित झाला. तसा कर्नाटकमध्ये पारित झाला. त्याच धर्तीवर महाराष्ट्रात सुद्धा वकील संरक्षण कायदा हा आलाच पाहिजे व बार कौन्सिल महाराष्ट्र गोवा आणि बार कौन्सिल ऑफ इंडियाला यांना जाहीर माझं वि- विनंती आहे की त्यांनी त्वरित सर्व ज्युनियर वकिलांना मासिक वीस हजार रुपये स्टायपंड दिला पाहिजे, दहा लाखापर्यंत हेल्थ इन्शुरन्स दिला पाहिजे, पन्नास लाखापर्यंत टर्म इन्शुरन्स दिला पाहिजे. स्थानिक बार कॅन्टीनमध्ये ज्युनियर वकिलांना वीस रुपयेमध्ये जेवण दिलं पाहिजे, कारण ज्युनियर वकिलांची आर्थिक स्थिती खूप बेताची आहे. वकिलांना पेट्रोलचे पैसे मिळत नाहीत. तीन ते चार हजार तटकूनच्या प- पैशावर वकिली व्यवसाय करावा लागतो. ज्या वकिला जे वडील वकील आहेत त्यांना प्लॅटफॉर्म सेट आहे आणि ज्याचे वक- वडील वकील नाही त्यांना खूप खूप संघर्ष आहे.
आता माझीच ज्या वकिलांना आर्थिक परिस्थिती बेताची आहे, ज्यांचं फॅमिली इंटायर फॅमिली त्यांच्यावर डिपेंड आहे, अशा वकिलांनी वकील व्यवसाय करायचा का नाही करायचा? वकिलांना अर्ज लिहिता येत नाही. बार काउन्सिल ऑफ महाराष्ट्र गोवा फक्त ब्लेप बेसिक लिगल एज्युकेशन हा कार्यक्रम घेतं, one day free of cost. तेवढं त्यांची जबाबदारी संपत नाही. त्यांचा क्लेप हा कार्यक्रम हा कमर्शियल आहे. मी म्हणतो कमर्शियल रेसिडेन्शियल वेलफेअर तो तो स्कीम नाही आहे ती, कारण त्याला दहा ते पंधरा हजार तुम्ही फी घेता. ज्युनियर वकिलांना ते फी देणं परवडणार नाही आहे. त्यामुळं वकील व्यवसाय कसा करावा, स्थानिक बारमध्ये त्याचं प्रशिक्षण झालं पाहिजे. वकिलांना अर्ज लिहिता येत नाही. तसेच एखादा वकील जर पर जिल्ह्यामध्ये कामानिमित्त गेला तर बार काउन्सिल ऑफ गो गोवानं त्याची एक दिवसीय राहण्याची मोफत व्यवस्था केली पाहिजे. तसेच ज्या वकिलांची प्रॅक्टिस पंचवीस वर्ष किंवा पंचवीस वर्ष जास्त आहे अशा वकिलांना पंधरा लाख रुपये वेलफेअर फंडातून दिलं पाहिजे. जसं Karnataka bar council of Karnataka welfare फंडातून पंधरा लाख रुपये वकिलांना देतं, त्याच धर्तीवर इथं दिल इथं पण झालं पाहिजे. Delhi bar council of Delhi, bar council of Kerala, bar council of Jhar Jharkhand, या bar council bar council of Gujarat या ठिकाणी वकिलांना stipend, health insurance, term insurance यासारख्या वेलफेअर योजना तिथलं बार काउन्सिल ऑफ लाभवत असेल तर भारताची राजधानी मुंबई तर महाराष्ट्रात असून ती सुद्धा जर bar council of bar council of Maharashtra Goa जर वकिलांना वेलफेअर गोष्ट काही देत असेल देत नसेल तर ही खूप मोठी शोकांतिका आहे. आताच वकिलांना व्हेरिफिकेशनसाठी बार काउन्सिल ऑफ महाराष्ट्र गोवानं दोनशे रुपये घेत आहे, तर ते सुद्धा पैसे निष्काळजी पैसे घेत आहे. ते फ्रीमध्ये वेलफेअर करायला पाहिजे. जर तुम्ही दोन हजार सोळामध्ये वकिलांचं वेलफेअर व्हेरिफिकेशन केलं असेल तर आता तुम्ही पैसे कशाने घेता? तुम्हाला इथं वेलफेअर वकिलांचं करायचं नाही बसवलेलं आहे, स्वतःचं वेलफेअर करण्यासाठी इथं बसवलेलं नाही आहे. माझी तिसरी मागणी आहे बा बार काउन्सिल ऑफ इंडियाकडं, जर bar council of India A I B एक्झामला तीन हजार पाचशे रुपये घेतं, वर्षात दोनदा एक्झाम होते. मी ज्यावेळी लॉला ॲडमिशन घेतलं होतं त्यावेळी माझ्या ॲडमिशन पावतीमध्ये पावतीवर bar council of India fee चारशे रुपये, तर बार काउन्सिल ऑफ इंडियानं सुद्धा वेलफेअरसाठी bar council of India Maharashtra गो गो गोवाला फंड देऊन फंड देऊन सहयोग केला पाहिजे. तर दोघांनी मिळून ते वेलफेअर केलं पाहिजे. Court contempt of court act एकोणीसशे एकाहत्तर जर वकिलांनी कोर्टमध्ये मिसबिहेवियर केलं तर कंटेम्प्ट ऑफ कोर्ट जजेस लावू शकतात वकिलांवर. त्याच धर्तीवर एखादा जजमेंटचं एका जजचं जजमेंट चुकीचं झालं किंवा सात ते दहा वर्ष ट्रायल होत्या, ट्रायल चालायला सात ते दहा वर्ष लागतात निकाल लागायला, दहा वर्षात निकाल लागतो आणि एखाद्या निष्पापाला शिक्षा होते, एखाद्या व्यक्तीला आर्थिक नुकसान नुकसान होतं चुकी नसताना, एखाद्या एका एखाद्या जजेसने चुकीची बेल दिली त्या त्या बेसवर हायकोर्ट जज फक्त त्यांना फटकारतो. ट्रायल कोर्टचं कामकाज चुकीचं आहे, ट्रायल कोर्टने हे निकाल चुकीचा दिला असं फक्त फटकारू शकतो. हायकोर्ट जजला सुद्धा केंद्र शासन त्वरित जजेस अकाउंटेबिलिटी ऍक्ट पारित करून हायकोर्ट जजला सुद्धा पॉवर दिली पाहिजे की तुम्ही हा जजमेंट चुकीचं का दिलं. तर हायकोर्ट जजला जर हाय ट्रायल कोर्ट जजला जर हायकोर्ट जजेस जर समाधानकारक उत्तर देऊ शकला नाही ट्रायल कोर्ट जज तर त्याच्या विरुद्ध disciplinary action, penal action, घे-, घेण्यात आली पाहिजे. त्या तसं झालं तर न्याय व्यवस्थित होईल, न्याय शंभर टक्के न्याय मिळेल व एखादा जज जजमेंट त्यांना दहा विचार करेल की मी हा देऊ का नको. जर चुकीचं झालं तर हायकोर्ट जजला मी जर समाधान उत्तर देऊ शकलो तर माझ्यावर सुद्धा शिक्षा होऊ शकते, इत्यादी मागण्या आहेत. दुसरी गोष्ट, प-, ज्या ज्या बारचं उत्पन्न एक लाखाच्या पेक्षा जास्त उत्पन्न आहे, आता कोल्हा मी कोल्हापूर बार सदस्य आहे, कोल्हापूर बारचं तीन लाख रुपये उत्पन्न आहे, तर त्या बारमध्ये bar council of India, bar council of Maharashtra Goa याचं सरप्राईज ऑडिट व्हायला पाहिजे. जसं आर बी आय बँक प्रत्येक बँकेचं सरप्राईज ऑडिट घेतं, तुमचं आर्थिक कामकाज चाललंय कसं, तसं व्हायला पाहिजे. ज्याचं उत्पन्न एक लाखाच्या वर आहे त्या बारनी स्थानिक पातळीवर जे गरीब वकील आहेत त्यांना सनदला पंधरा हजार पाचशे रुपये फी दिली पाहिजे, त्यांना ब्लेझर दिला पाहिजे, जे एम एस लेक्चर घेतले पाहिजेत, स्वतंत्र लायब्ररी पाहिजे, स्वतंत्र कॉम्प्युटर लॅब पाहिजे व दर तीन वर्षाने पुस्तकं चेंज झाली पाहिजेत. तसेच वकिलांना व-, वकील व्यवसाय कसा करावा, स्थानिक बारनं बार कौन्सिल महाराष्ट्र गोवा आणि बार कौन्सिल ऑफ इंडिया यांची नैतिक जबाबदारी आहे. वकील व्यवसाय कसा करावा, ज्याचे वडील वकील आहेत त्याचा, त्याचा प्लॅटफॉर्म सेट आहे. स्थानिक बारच्या इलेक्शनला वेगवेगळे आहेत, म्हणजे प्रत्येकाला अध्यक्षपद झालं तर त्याला पंचवीस वर्षच त्याला प-, पाहिजेत. भारतात संविधानानं अठरा वर्षी मतदानाचा अधिकार दिलेला आहे, एकवीस वर्षी कलेक्टर होऊ शकतो, पंचवीस वर्षी खासदार आमदार होऊ शकतो. जर एखाद्या स्थानिक बारच्या एखाद्याला अध्यक्षाला उभा असेल तर त्याला पंचवीस वर्ष प्रॅक्टिस का तसा असा आहे. त्यामुळे बार कौन्सिल ऑफ महाराष्ट्र गोवानं जे ते वयाचं जे असंवैधानिक जे तुम्ही नियम घातलेले आहेत ते त्वरित रद्द करून जेवढे पण छत्तीस बार आहेत त्या छत्तीस जिल्ह्यामध्ये तालुका बार असून दे, जिल्हा बार असून दे, वयाची एक समान झाले पाहिजे. बार कौन्सिल ऑफ महाराष्ट्र गोवाचे इलेक्शन दर पाच वर्षांनी असतं, त्या बारमध्ये मतमोजणीला तुम्ही पंचवीस दिवस लावता, पंचवीस दिवसामध्ये बायांचं शंभर ठेवू शकतो. जसं खासदारचं, जसं आमदारकीचं इलेक्शन मतदान सप-, मतं संपेपर्यंत कंटिन्यू होत चालतं, त्याच धर्तीवर बार कौन्सिल ऑफ महाराष्ट्र गोवा मतमोजणी ही नॉनस्टॉप चालली पाहिजे. इत्यादी मागण्या माझ्या जोपर्यंत मान्य होत नाहीत तोपर्यंत माझं आंदोलन अखंड चालणार चालणार आहे. माझा जीवा जीव असूपर्यंत मी लढणार आहे, कारण वकिलांच्या सुरक्षेचा प्रश्न आहे. वकिलांना सुरक्षा मिळत नाही, डॉक्टरांना प्रो-, डॉक्टर मेडिकल प्रो-, डॉक्टरांना प्रोटेक्शन मिळतं कायद्यानं, वकिलांना मिळत नाही, कारण वकील हा पब्लिक सर्वंट आहे. बार कौन्सिल ऑफ महाराष्ट्र गोवा चेअरमनला नैतिक जबाबदारी त्यांच्या घरीच जाऊन यांना पन्नास लाखाचा आर्थिक मदत करा-, करायला पाहिजे. मी तुमच्या म-, दुःखात सहभागी आहे. कुठलाही उमे-, बार कौन्सिलचा मेंबर यांच्या घरी गेला नाही आहे. फक्त मतं मागायला तुम्ही येता, आम्हाला मतं द्या आणि चमत्कार करतो, पाच वर्ष तुम्ही फिरकत सुद्धा नाही. वकिलांना सध्या हेल्थ इन्शुरन्स नाही, वकिलांना सध्या टर्म इन्शुरन्स नाही, वकिलांना काय ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्ट येत नाही, तोपर्यंत माझा अखंड लढा चालू राहणार आहे. एवढंच बोलतो, इथं थांबतो. जय हिंद, जय भारत.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.